आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. भंडारदरा धरण लाभ क्षेत्रामध्ये गेली काही दिवसात झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे प्रवरा नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं गेलंय. या वाढलेल्या पाण्यामुळे धांदरफळ बुद्रुक ते धांदरफळ खुर्दला जोडणारा मुख्य पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला.
काहीच कोणी.
परिणामी या दोनही गावातील जनसंपर्क पूर्णपणे तुटला असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. सध्या नदीपात्रामध्ये प्रचंड वेगानं पाणी वाहत असल्यामुळे पूल ओलांडणं धोकादायक बनलंय. त्यामुळे ग्रामस्थांनी काळजी घ्यावी असंही आवाहन केलं गेलंय. प्रशासनाकडून परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात असून पुलावरून पाणी ओसरताच वाहतूक आणि संपर्क पुन्हा सुरू करण्यात येईल असं सांगितलं गेलंय. नदीपात्रालगत राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहावं, धोकादायक ठिकाणी जाणं टाळावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं असंही आवाहन करण्यात आलंय. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
आपण होतो.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.